नमस्कार मित्रांनो, MPSC/UPSC GURU YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तलाठी भरतीविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तलाठी भरतीचे फॉर्म आपल्याला 1 मार्च रात्री 10 वाजल्यापासून भरता येतील. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 22 मार्च. कोणकोणत्या 8 जिल्ह्यांमध्ये तलाठी भरती होणार आहे आणि एकूण किती जागा रिक्त आहेत ते पाहू. पुणे 89 जागा, अमरावती 79 जागा, बीड 66 जागा, जालना 28 जागा, नांदेड 62 जागा, कोल्हापूर 67 जागा, रत्नागिरी 94 जागा आणि परभणीसाठी एकूण 27 जागा रिक्त आहेत. तलाठी भरतीचा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही कोणत्याही शाखेमध्ये डिग्री कंप्लीट करणं आवश्यक आहे. त्यानंतर कम्प्युटर किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधली एखादी परीक्षा तुम्ही पास होणं गरजेचं आहे. MSCIT बरोबरच तुम्ही इतर कुठलेही कम्प्युटरचे कोर्स केले असतील तरी सुद्धा तुम्ही परीक्षा देऊ शकता. एकंदरीत तुम्हाला कम्प्युटर नॉलेज असणं महत्त्वाचं आहे, कारण तलाठीचे सर्व काम हे ऑनलाईन पद्धतीने चालते, त्यामुळे तुम्हाला कम्प्युटर माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मराठी आणि हिंदी भाषा तुम्हाला चांगली बोलता आली पाहिजे आणि लिहिता सुद्धा आली पाहिजे. फॉर्म भरण्यासाठी एज लिमिट आहे 18 वर्ष ते 38 वर्ष. खेळाडूंसाठी एज लिमिट आहे 18 वर्ष ते 43 वर्ष. अपंग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त विद्यार्थ्यांसाठी एज लिमिट आहे 18 वर्ष ते 45 वर्ष. तलाठी परीक्षेचा फॉर्म तुम्ही महापरीक्षा या वेब पोर्टलवरून भरू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तलाठी भरतीचा फॉर्म भरण्यासाठी काय काय स्टेप आहेत याविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तो व्हिडिओ लवकरात लवकर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. तलाठी भरतीचा फॉर्म भरण्यासाठी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फीस आहे 500 रुपये. राखीव प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी फीस आहे 350 रुपये. तलाठी भरतीमध्ये परीक्षेचे स्वरूप MCQ, multiple choice question म्हणजे बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील. एका प्रश्नासाठी 4 ऑप्शन विचारले जातात आणि 4 ऑप्शन पैकी एक कुठलाही बरोबर ऑप्शन तुम्हाला निवडायचा असतो. तलाठी भरतीसाठी 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जातील. एका प्रश्नासाठी जवळपास 2 मार्क्स आहेत. यामध्ये मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य विज्ञानावर प्रश्न विचारले जातील. मराठीचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी, इंग्लिशचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी, सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेजचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी आणि त्यानंतर बुद्धिमत्ता आणि अंकगणितचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी विचारले जातील. सामान्य ज्ञान या घटकामध्ये तुम्हाला करंट अफेअर्स बरोबरच विज्ञान, इतिहास, भूगोल यासारख्या विषयांचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. मराठीचा अभ्यास करत असताना तुम्ही जास्तीत जास्त भर मराठी व्याकरणावर द्या. मराठी व्याकरणाचा अभ्यास करण्यासाठी मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरा त्यामधून तुमची सर्व माहिती कव्हर होईल आणि ते पुस्तक वाचून झाल्यानंतर बाळासाहेब शिंदे यांचं मराठी व्याकरणाचं पुस्तक वाचा. दोन्ही पुस्तके वाचली नाही तरी चालतील, कुठलंही एक पुस्तक व्यवस्थितपणे वाचा. इंग्लिशचा अभ्यास करण्यासाठी बाळासाहेब शिंदे यांचं इंग्रजी व्याकरण हे पुस्तक वाचा. त्या पुस्तकाचा जास्तीत जास्त सराव करा, त्यातून जास्तीत जास्त रिव्हिजन करा, त्यातून तुमचा बराचसा सिलेबस कव्हर होऊन जाईल. सामान्य ज्ञानासाठी मी आता सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या घटकावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर करंट अफेअरचा अभ्यास करण्यासाठी देवा जाधवर यांचं युनिक प्रकाशनचं पुस्तक वाचा. इतिहास आणि भूगोलाचा अभ्यास करताना तुम्ही महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राच्या भूगोलावरती जास्त लक्ष द्या, कारण तलाठी भरतीमध्ये तुम्हाला जास्त डीप मध्ये प्रश्न विचारले जाणार नाहीत. महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी 11वीचं स्टेट बोर्डाचं इतिहासाचं पुस्तक वाचा, यातून तुमचा बराचसा सिलेबस कव्हर होईल. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासासाठी गाठा यांचं पुस्तक वाचा. तुम्हाला जर मी सजेस्ट केलेली पुस्तके ऑनलाईन विकत घ्यायची असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्राच्या भूगोलाचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा बेसिक पुस्तके वाचा आणि त्यानंतर सौदी यांचं the mega state of Maharashtra हे पुस्तक वाचा. बुद्धिमत्ता आणि अंकगणिताचा सराव करण्यासाठी युनिक प्रकाशन आणि दीपस्तंभ प्रकाशनचं पुस्तक घ्या. बुद्धिमत्ता आणि अंकगणिताची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. मित्रांनो, तुम्हाला तलाठी भरतीविषयी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. भेटूया लवकरच.